नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आजचा हा व्हिडिओ स्पेशल असून जे की ऑनलाईन कामं करतात किंवा स्वतःहून काहीतरी नवीन कॉम्प्युटरवर शिकण्यासाठी या ठिकाणी आपले वेगवेगळे व्हिडिओ बघतात, त्यांच्यासाठीचा हा स्पेशल व्हिडिओ. तसेच त्यासोबतचा आजचा खास विषय म्हणजे तुमच्या आवडीचा विषय आहे, जो म्हणजे मतदान कार्डामध्ये दुरुस्ती कशी करायची. मतदान कार्ड दुरुस्ती केल्यामुळे तुम्हाला तुमचं कार्ड जे आहे ते घरपोच विनामूल्य घरपोच पोहोचतं, नवीन पद्धतीनं मिळतं. स्मार्ट कार्डप्रमाणे नवीन इलेक्शन कार्ड आहे आता, तर हे मतदान कार्ड तुम्हाला घरपोच येऊन जाईल. त्याच्यामध्ये कुठलीही दुरुस्ती करा, ती अवघ्या सोप्या पद्धतीनं आणि सोप्या स्टेपमध्ये आहे. तर त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो, जो की फॉर्म नंबर 8 आहे. आणि हा 8 नंबरचा फॉर्म आपण Official website वर जाऊन या ठिकाणी तुम्हाला त्याचा लाईव्ह डेमो दाखवणार आहे मी. त्याकरिता आपण आता जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मतदान कार्ड कसं दुरुस्त करायचं हे शिकून घ्या. चला तर मित्रांनो, आपण सुरुवातीला जाऊया आपल्या क्रोम ब्राउझरवर. क्रोम ब्राउझरवर गेल्यानंतर मी या ठिकाणी तुम्हाला त्या वेबसाईटचा अगोदर इंटरफेस दाखवतो. या ठिकाणी तुम्ही मेन ऑफिशियल वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला सर्व असे फॉर्म दिसून येतील. 6 नंबर फॉर्म, 6A form, 7 form, त्यानंतर 8 आहेत. तर हे चारही क्रमांकाचे फॉर्म या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होतात. 6 नंबरचा फॉर्म म्हणजे तुम्हाला नवीन जे काही मतदान कार्ड करायचं असेल, कोणाची नोंदणी करायची असेल तर त्या ठिकाणी त्याचा उपयोग करायचा. त्यानंतर या ठिकाणी 6A आपल्या उपयोगासाठी नाही आहे, तो आहे ओव्हरसीज NRIसाठी. तर आपल्या म्हणजे काय या त्या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल की ज्यांनी भारतीयत्वाचं जे अस्थायी रहिवासी मिळवलेला आहे त्यांच्यासाठीचा हा टॅब आहे. त्यानंतर जे आहेत फॉर्म नंबर 7 या ठिकाणी जर कोणी ऑब्जेक्शन घेत असेल तुमच्या नावाला तर तुम्ही 2 नावाच्या ऐवजी एक नाव डिलीट करू शकता. आणि दुसरा आहे तो म्हणजे फॉर्म नंबर 8. ते फॉर्म नंबर 8मध्ये तुम्हाला तुमचं जर ॲड्रेस ट्रान्सफर करायचा असेल, करेक्शन करायचं असेल किंवा कुठलाही काही त्याच्यामध्ये जर तुम्हाला अपडेट करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही तो करू शकता. आणि या फॉर्ममध्येच आपण या ठिकाणी माहिती बघणार आहोत की कुठलीही एक दुरुस्ती करा आणि लगेच घरपोच नवीन इलेक्शन कार्ड तुम्हाला पोस्टाने घरपोच विनामूल्य उपलब्ध होईल. तर चला तर मित्रांनो, आपण आता जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. त्या ठिकाणी आपण ऑफिशियल वेबसाईटवर गेल्यानंतर
या ठिकाणी तुम्हाला अशी वेबसाईट ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला लॉग इन सांगेल आणि लॉग इन असेल तर तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता आणि नसेल तर तुम्ही या ठिकाणी साइन अप करू शकता. लॉग इन असेल तर डायरेक्ट लॉग इनकडे जायचं आहे. तुम्ही जर ID बनवलेला असेल तर या ठिकाणी लॉग इनला तुम्ही क्लिक करू शकता, नाही तर तुम्हाला सुरुवातीला तुमचं एक अकाउंट क्रिएट करायचं आहे आणि अकाउंट कसं क्रिएट करायचं ते अगोदर सांगतो आणि मग पुढील तुम्हाला प्रोसिजर सांगतो. या ठिकाणी करून या ठिकाणी मी मोबाईल नंबर टाकतो. त्यानंतर स्पेशल म्हणजे खाली कॅपच्यामध्ये फक्त एक कॅपचा टाकायचा, तुमचं ते जो ID आहे तो पुढे जाण्यासाठी तयार होईल. तर या ठिकाणी तुम्ही बघा की या ठिकाणी मी आता कॅपचा टाकून घेतो. सर्व स्मॉल आहे की कॅपिटल आहे त्या सगळ्या गोष्टी अगोदर कॅपच्याच्या बघायच्या, बऱ्याच जणांचं कॅपच्यामध्ये चुकतो. तर या ठिकाणी तुम्हाला नाव विचारत आहे की तुम्हाला या ठिकाणी तुमचं पहिलं नाव टाकायचं आहे, काय आहे ते मी या ठिकाणी एक रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे त्या ठिकाणी तुम्हाला मी सांगतोय.
त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव आणि आडनाव टाकायचं आहे. नाव आडनाव टाकल्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही तो पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. पुन्हा एकदा पासवर्ड असा ठेवा मित्रांनो की जो की तुमच्या लक्षात राहील. त्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये कॅपिटल लेटरचा वापर, स्मॉल लेटरचा वापर आणि स्मॉल ज्या स्पेशल कॅरेक्टर आहे त्याच्यामध्ये जर एक्सक्लेमेटरी आहे, हॅश आहे, त्यानंतर डॉलरचा आहे, पर्सेंटेजचा आहे, कुठलाही तुम्ही वापर करू शकता स्पेशल कॅरेक्टरचा. आणि त्या ठिकाणी त्याच्यानंतर न्यूमरिकल तुम्हाला जे डिजिट आहेत 1 2 3 4 त्याच्यापैकी कुठलाही एक वापरा. शक्यतो मित्र हो, एक काळजीपूर्वक या ठिकाणी लक्ष घ्या की कधीही मोबाईल नंबर किंवा जन्मतारीख कधीही कुठेच टाकायची नाही. आणि त्यानंतर आपण त्याला रिक्वेस्ट OTP हे म्हणणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला रिमार्कमध्ये दाखवत आहे की आपल्याला सक्सेसफुली आपल्याला OTP successfully म्हणून सांगतंय. या ठिकाणी आपल्याला OTP आला की आपल्याला या ठिकाणी इंटरफेसमध्ये OTP टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी OTP टाकून घेतो आणि या ठिकाणी you are successfully signed up, kindly log in with your new क्रेडेन्शियलमध्ये या ठिकाणी लॉग इन करायला सांगतंय. तर मग या ठिकाणी या पद्धतीचं तुम्हाला तुमचं मोबाईल नंबर या ठिकाणी लॉग इन आणि IDसाठी क्रिएट करून घ्यायचा आहे. आणि ही प्रक्रिया बनवल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी डायरेक्ट लॉग इन करून तो नंबर आणि पासवर्ड टाकून तुमचा या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पुढील प्रक्रियेला सुरुवात करायची आहे. तर या ठिकाणी आता मी लॉग इन करून घेतो माझ्या याच्यावरून. परंतु आपण आता आपला हा खरा जो व्हिडिओ आहे हा जास्त न लांबवता, जास्त वेळ न घेता आपण फॉर्म नंबर 8 कसा भरायचा तर या ठिकाणी आपण क्लिक करणार आहोत. आता या ठिकाणी सुरुवातीला तुम्ही एक लक्षात घ्या की हा NRIसाठी, ओव्हरसीजवाल्यांसाठी इकडं या साईडला आपल्याला टॅब दिलेला आहे, त्याचा उपयोग आपल्याला करायचा नाही. आपल्याला करायचा आहे फॉर्म नंबर 8 जो आहे, फिल फॉर्म 8 नंबर, या ठिकाणी आपण त्याला क्लिक करायचं आहे. आणि त्याच ठिकाणी त्याच्यामध्ये तुम्हाला कुठला फॉर्म कशा कुठल्या माहिती पाहिजे त्या ठिकाणी पण मिळून जाईल. त्यानंतर आपण या ठिकाणी करणार आहोत form fill 8 number, application self other elector. म्हणजेच मित्र हो, या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे, स्वतः असतील किंवा ऑनलाईन काम करणारे जे मित्र असतील तर त्यांनी एक या ठिकाणी गोष्ट लक्षात घ्यायची की स्वतःचं दुरुस्त करताय की अदर इलेक्टरचं करताय. म्हणजेच या ठिकाणी काय आहे की तुमचं एक ऑफिशियल ID password बनल्यासारखाच आहे. तुम्ही घरातल्या कुठल्याही सदस्याचा या ठिकाणी तुम्ही फॉर्मचा कुठलाही प्रकार अपडेट करू शकता, नवीन एंट्री करू शकता, दुरुस्ती करू शकता, शिफ्ट करू शकता. त्या संदर्भामध्ये या ठिकाणी तुम्हाला विचारतं आहे. तर या ठिकाणी विचारल्यानंतर तुम्हाला सेल्फमध्ये करायचं आहे की ऑदर इलेक्टरचं करायचं आहे, त्यानंतर मग तुम्हाला या ठिकाणी सबमिट हे बटन क्लिक करायचं आहे. तर दोन्हीपैकी सेल्फ असेल स्वतःचं तर स्वतः, ऑदरचं असेल तर इतर इलेक्टरचं त्या ठिकाणी तुम्ही काम करू शकता आणि या ठिकाणी तुम्ही त्या पद्धतीचा फॉर्म दुरुस्त करू शकता. चला तर मग मित्र, आपण आता मी माझा वैयक्तिक फॉर्म कसा दुरुस्त करायचा हे तुम्हाला मी सांगणार. या ठिकाणी तुम्ही टाकल्यानंतर सेल्फ असेल किंवा इतराचं असेल तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला त्याचं रिलेटिव्ह आणि त्याच्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. या ठिकाणी तुम्हाला state, Maharashtra, assembly, part, serial number या सगळ्या गोष्टी कळतील. याला ओके म्हणायचं आहे. शिफ्टिंग ऑफ रेसिडन्स या ठिकाणी तुम्हाला विचारत आहे. पोर्टलमध्ये जे काही नाव आहे उपलब्ध त्याच्यामध्ये दुरुस्ती करायची आहे का, किंवा खाली आहे issue of replacement EPIC without correction, तुम्हाला जर तुमचं नुसतं इलेक्शन कार्ड रिप्लेस करायचं आहे का, त्या ठिकाणी कुठलाही दुरुस्ती न करता तुम्हाला नवीन इपिक कार्ड पाहिजे आहे का. त्यानंतर request for making as person with disability, आणि त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे दिव्यांग आहे का याची नोंद त्या ठिकाणी करायची का, या ठिकाणी तुम्हाला या गोष्टी दिसतात. मग आता या ठिकाणी शिफ्टिंग ऑफ रेसिडन्स, आपल्याला शिफ्टिंग करायचं नाही, आपल्याला करायचं दुरुस्ती. आपण म्हणणार आहोत correction of entries in existing electoral roll, या ठिकाणी आपण क्लिक करणार आहोत आणि ओके म्हणणार आहोत. ओके म्हटल्यानंतर असा हा फॉर्म ओपन होईल. या ओपन झाल्यानंतर फॉर्ममध्ये तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल, तुम्ही एक एक गोष्ट या ठिकाणी बघू शकता की state, district, number and name of assembly constituency, तुमचा विधानसभा क्रमांक, त्या ठिकाणी तुमच्या असेंब्लीचं नाव, त्या ठिकाणी विधानसभेचं नाव येईल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे डिटेल आहे बी हे ऑप्शन आहे, ए बी सी, आता हे जे ए सी ए ऑप्शन आहे याच्यामध्ये तुमचं state, district, assembly, parliamentary constitution सगळं त्या ठिकाणी लोकसभा विधानसभाचं डिटेल दिसते. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला तुमचं डिटेल दिसून जाईल. या ठिकाणी तुमचं नाव, तुमचं इपिक नंबर सगळ्या गोष्टी दिसतील. त्या ठिकाणी या ठिकाणी Aadhaar number, I am not able to furnish my Aadhaar number because Aadhaar number त्या ठिकाणी जर तुम्हाला लिंक करायचं असेल तर आधार नंबरशी लिंक करू शकता. मोबाईल नंबर सेल्फ असेल, ईमेल ID self असेल, फादर मदर एनी अवेलेबल त्या ठिकाणी तिथं नोंद करू शकता. त्यानंतर पुढं आहे बघा की I submit application for tick my one of the following. आपल्याला कुठल्या कारणानं आपण या ठिकाणी टिक करणार आहोत त्या ठिकाणी आपण ऑलरेडीच केलेलं आहे की correction of entries in existing electoral रोलमध्ये. तर या ठिकाणी आपण आता करणार आहोत, खाली ऑप्शन येतं आहे की application for correction of entries in existing electoral roll. आता ह्या मतदानाच्या वेबसाईटवर असल्यानंतर आपण लॉग इन केल्यानंतर आपण फक्त त्याला आपल्या म्हणलेलं आहे की माझी पहिलीच नोंद आहे, त्याच्यात मला दुरुस्ती करायची. या ठिकाणी तुम्ही काय काय नोंदी करू शकता हे सर्वात प्रथम तुम्ही समजून घ्या. या ठिकाणी तुम्ही नोंद करत असताना या ठिकाणी विचारतोय नेम, नाव जर दुरुस्ती करणार असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक लक्षात घ्या, पॅन कार्ड किंवा आधार कार्डचं त्या ठिकाणी तुम्हाला नोंद लागेल आणि त्या ठिकाणी त्याला तुम्ही ते अपलोड करण्यासाठी तो डॉक्युमेंट JPG फॉर्मॅटमध्ये रेडी ठेवायचा आहे. त्यानंतर आहे जेंडर, तुमचं जर लिंग बदल झालेला असेल त्या ठिकाणी महिला पुरुष काही झाला असेल त्या ठिकाणी जेंडरला क्लिक करू शकता. त्यानंतर आहे डेट ऑफ बर्थ, तुमचं डेट ऑफ बर्थ काही जर जन्मतारीखची दुरुस्ती करायची असेल तर त्या ठिकाणी जन्मतारखेच्या पुराव्यासाठी आधारचा हा बेस्ट पुरावा आहे, आधार तुम्ही त्या ठिकाणी जोडू शकता. जेंडरचं जरी असेल त्या ठिकाणी तुम्ही आधारचा पुरावा जोडू शकता. नेम जरी दुरुस्त करायचा असेल त्या ठिकाणी तुम्ही आधार कार्ड जोडू शकता. रिलेशन टाईप जे आहे तर कधी कधी काय होतं की पतीचं नाव आवश्यक असतं त्या ठिकाणी वडिलाचं नाव होतं आणि वडिलाचं नाव असतं त्या ठिकाणी पतीचे नाव म्हणून असं नातेसंबंधाचा जर रिमार्क येतो तर त्या ठिकाणी आपण रिलेशन टाईपला दुरुस्त करू शकतो. त्यानंतर आहे रिलेटिव्ह नेम, आपलं जे काही नातेसंबंध आहे त्याचे रिलेटिव्हचं जे नेम आहे त्याच्यामध्ये जर चुकलेलं असेल तर त्या ठिकाणी क्लिक करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही ॲट अ टाईम 4 गोष्टी क्लिक दुरुस्त करू शकता, म्हणजे सर्व गोष्टी करणार नाहीत. त्यानंतर आपण आता रिलेटिव्ह नेम जर दुरुस्त करायचं असेल तर रिलेटिव्हचं नेम आणि त्याचं सरनेम या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे आणि त्याचा जो काही पुरावा आहे तो त्या ठिकाणी डॉक्युमेंट म्हणजे जो विचारलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही हे दिसत असलेले सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्ही त्याच्यामध्ये अपलोड करू शकता. त्यानंतर दुसरा आहे ॲड्रेस जर चेंज असेल तर आधारचा पुरावा तुम्हाला बेस्ट आहे. आधारवर जर योग्य तुमचा पत्ता असेल तर त्या ठिकाणी आधारचा तुम्ही पत्ता दुरुस्त करू शकता. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर जर टाकायचा असेल तुमचा या ठिकाणी तर मोबाईल नंबर टाकू शकता. आता मी या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम फक्त फोटो कसा दुरुस्त करायचा जेणेकरून मी तुम्हाला एक दुरुस्ती कसं करायचं ह्या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. तुम्हाला नाव दुरुस्ती करायचं तर आधार हा डॉक्युमेंट लागेल, जेंडर दुरुस्ती करायचं आहे आधारच लागेल, जन्मतारीख दुरुस्त करायची आधारच बेस्ट पुरावा आहे अपलोड करण्यासाठी डॉक्युमेंटला. रिलेशन टाईप आहे त्या ठिकाणी तुम्ही आधारच अपलोड करू शकता. रिलेटिव्ह नेम दुरुस्त करायचा असेल त्या ठिकाणी आधार अपलोड करू शकता. ॲड्रेस जर चेंज करायचा असेल तर ॲड्रेस जर तुमचा आधारावर पक्का असेल तर ॲड्रेस तुम्ही जो डॉक्युमेंट आहे तो प्रूफ तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबरला कुठलाही या ठिकाणी अपलोड करायची गरज नाही आहे. आणि फोटो या ठिकाणी तुम्ही तुमचा फोटो दुरुस्त करू शकता. आता मला या ठिकाणी सांगायचं आहे की आपण फोटोला दुरुस्त करत असताना आपण याला क्लिक केल्यानंतर लगेच खाली येतं आहे की या ठिकाणी येतं आहे बघा की your photograph choose file, आणि या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे की आपल्याला फोटो जो आहे तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता colour photograph 4.6 centimetre into 3.5 centimetre अशी साईज दिलेली आहे त्यांनी. तो की जो ज्याचा व्हाईट बॅकग्राऊंड आहे, फोटोग्राफ साईज मॅक्झिमम 2 MB पर्यंत चालतो. म्हणजे जो काही फोटोग्राफ आहे तुमचा तो 2 MBच्या साईजपर्यंत त्यांना चालतो, परंतु त्याचं 4.5 सेंटीमीटर आणि 3.5 सेंटीमीटर हा व्हाईट बॅकग्राऊंडचा फोटो त्या ठिकाणी पाहिजे JPG किंवा JPEG फॉर्मॅटमध्ये. तर मग या ठिकाणी आपण आता मी या ठिकाणी जो दुरुस्ती करत आहे तर या ठिकाणी आपण त्याला बघणार आहोत.
चूज फाईल या ठिकाणी म्हणूया. आता या ठिकाणी माझा फोटो तुम्हाला दिसतोय. या ठिकाणी मी जर हा फोटो अपलोड केला तर काय रिमार्क देते सांगते बघा. तर या ठिकाणी ऑलरेडी तुम्हाला तुमचा फोटो कुठलीही गोष्ट करायची आवश्यकता नाही. या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी क्रॉप करण्यासाठी ऑटोमॅटिक त्या ठिकाणी तुम्हाला सुविधा उपलब्ध होणार आहे. आणि ह्या ठिकाणी जे रिमार्क दाखवत आहे तर त्या ठिकाणी त्या रिमार्कचा वापर करून या ठिकाणी तुम्ही याची साईज कमी जास्त करू शकता. झूमिंग आहे, रोटेट आहे, जर फिरवायचा असेल तर या ठिकाणी साईडचा तुम्ही रोटेटचा ऑप्शन वापरू शकता, नाहीतर या ठिकाणी झूमचा ऑप्शन वापरू शकता. आता या ठिकाणी तुम्ही जर म्हणत असाल की ओ सर हा क्रॉप कसा करायचा, तुम्ही ऑलरेडी क्रॉप करून ठेवला आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही मग तुम्हाला जर रिसाईज करायचं असेल, आता त्यांनी जी रिसाईज सांगितलेलं आहे या ठिकाणी सिम्पल गोष्ट आहे, वेबसाईटवर जायचं आहे आणि रिसाईज ऑप्शन नुसतं नाव जरी टाकलं तर रिसाईज इमेज म्हणून या ठिकाणी तुम्हाला रिसाईज म्हटल्यानंतर रिसाईज इमेज रिसायझर येऊन जाईल डायरेक्ट. आता मी या ठिकाणी इमेज रिसायझरला टाकतो. या ठिकाणी असा ही वेबसाईट होती, ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये वेबसाईट असून तुम्ही सरळ या ठिकाणी इमेजला तुम्ही अपलोड करू शकता. येथून हा फोटो घेऊ शकता, या ठिकाणी तो अपलोड करू शकता. अपलोड केल्यानंतर तुम्हाला असं दिसेल, या ठिकाणी तुमचा फोटो अपलोड झालेला असेल आणि या ठिकाणी तुमचा फोटो <clears throat> upload झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला विड्थ, हाईट किती काय पाहिजे त्या ठिकाणी तुम्हाला ते सरळ सांगत आहे. या ठिकाणी तुम्ही रिसाईजचा ऑप्शन वापरू शकता, क्रॉपचा ऑप्शन वापरू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला जर क्रॉप करायचं असेल तर हे क्रॉपिंगचा ऑप्शन वापरू शकता. तुम्हाला किती साईज पाहिजे ते पण तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुम्हाला डाउनलोड हे खाली इमेज आहे त्या पद्धतीनं तुम्ही ते डाउनलोड इमेज करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघा की आपल्याला जे क्रॉपिंग ऑप्शन आहे तर या ठिकाणी तुम्हाला हवा तेवढी साईज तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. आता आपण क्रॉपिंगला क्लिक केल्यामुळे तुम्हाला कुठल्याही जास्त इन्स्ट्रुमेंट किंवा कुठलेही टूल जास्त वापरायचे नाही. क्रॉप म्हटलं की क्रॉप करायचं आहे, डाउनलोड इमेज म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर रिसाईज जर पाहिजे असेल तर रिसाईजमध्ये तुम्ही त्या ठिकाणी साईज तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. तर आपल्याला त्यांनी सांगितलं की MBपर्यंत चालतं आहे त्यांना साईज, आपण या ठिकाणी 2 MBपर्यंत करूया. आणि या ठिकाणी आपल्याला तुम्हाला जर क्रॉपचं तर लक्षात आलेलं आहे की किती क्रॉप करायचं आहे, या क्रॉपला जर बटन दाबलं तर या ठिकाणी क्रॉप होतं आहे. तुम्हाला हवे त्या ठिकाणी ती साईज करून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी तुम्ही <clears throat> resize म्हणायचं आहे आणि रिसाईज म्हटल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी तुम्हाला दाखवते टार्गेट फाईल साईज MB आणि KB. तुम्हाला 2 MBची पाहिजे तर या ठिकाणी 2 MBची करायची आहे. सेव्ह इमेज ॲज ओरिजिनलसारखीच पाहिजे असेल तर ओरिजिनल करायची आहे. आणि याला या ठिकाणी आपण म्हणणार आहोत रिसाईज. रिसाईज म्हटल्यानंतर थोडासा वेळ घेईल 2-3 सेकंदाचा. त्या ठिकाणी बघा डाउनलोडिंगसाठी इमेज तयार झालेली आहे आणि या ठिकाणी मी आता हिला डाउनलोड करतो. डाउनलोड केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या डाउनलोड ऑप्शनमध्ये या ठिकाणी ती गेलेली आहे. हिला आपण आता नाव देऊया.
माय इमेज म्हणून, जेणेकरून आपल्याला ती आपल्या डाउनलोडमध्ये सापडून जाईल लवकर. या ठिकाणाहून आपण आता या वेबसाईटमधून बाहेर येणार आहोत आणि या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की फोटोला या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर फोटो दुरुस्तीसाठी चूज फोटो फाईल घ्यायचा आहे आणि या ठिकाणी माय इमेज म्हणून जे फोटो बनवला होता आपण त्या ठिकाणी त्याला अपलोड करायचा आहे. तर या ठिकाणी आता आपण या ठिकाणी या जो काही त्यांचा क्रायटेरिया आहे स्क्वेअरमधला त्या ठिकाणी तुम्ही फोटो व्यवस्थित सेट करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला जर झूम करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही कंट्रोल बटन दाबूनसुद्धा स्क्रोलचा वापर करून आपण आपल्या याच्यामधून करून घेऊ शकता किंवा या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे, या ठिकाणी तुम्हाला जर कमी जास्त जर झूमिंग करायचे असेल तर या ठिकाणी तुम्ही ती करू शकता. या तुम्ही बघू शकता की या ठिकाणी कसं झूमिंगमध्ये कमी जास्त तो फोटोची साईज होत आहे म्हणून. चला या ठिकाणी आता याला आपण सेव्ह म्हणूया. आता सेव्ह म्हटल्यानंतर या ठिकाणी ह्युमन फेस डिटेक्टेड सक्सेसफुली म्हणून येतं की तुमचा फेस डिटेक्ट झालेला आहे. त्या ठिकाणी आपण आता याला नेक्स्ट करणार आहोत. या ठिकाणी आपल्याला ई सबमिशन आहे. ई सबमिशन म्हणजेच आपण जो काही फोटो अपडेट केला त्या ठिकाणी त्याला आपण आता आपल्याला अनुमती देते, त्या ठिकाणी आपण त्याला प्रिव्ह्यू अँड सबमिट करायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला डिक्लेरेशन द्यायचं आहे फोटोखाली आणि या फोटोखाली आपलं तारीख, आजची तारीख आणि या ठिकाणी आपला स्पेस टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला नेक्स्ट म्हणायचं आहे. नेक्स्ट म्हटल्यानंतर तो कॅप्चा कोड आपल्याला विचारेल आणि आपण कॅप्चा कोड टाकून या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि एंटर केल्यानंतर तुम्हाला प्रिव्ह्यू अँड सबमिट येईल. या ठिकाणी आपला हा फॉर्म नंबर 8 हा रेडी झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हा रेडी झालेला फॉर्म आपण या ठिकाणी सबमिट करू शकतो किंवा या ठिकाणी आपण टाकू शकतो. आपण या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ऑफलाईन फॉर्म हा तुमचा कसा, याला प्रिंट करून तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकता किंवा त्या ठिकाणी दुरुस्त करू शकता. आता या ठिकाणी सबमिट म्हणायचं, are you submit this form, yes म्हणायचं. म्हणल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला हा जो फोटो अपडेट केलेला रेफरन्स नंबर आहे या ठिकाणाहून तुम्ही तो कॉपी करायचा आहे किंवा त्याच्याच बाजूला तुम्हाला दिलेला आहे की या ठिकाणी तुमचा हा नंबर कॉपी करून ठेवा, त्याचा फोटो काढून ठेवा, स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड जे ऑप्शन आहे त्या ठिकाणी तुम्हाला ते डाउनलोड ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोडची पावती तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा या ठिकाणी डाउनलोड अक्नॉलेजमेंट म्हणजे ते डाउनलोडची आपली पावती जी आहे ते रिसिप्ट जी आहे त्या ठिकाणी तुम्ही ती घेऊ शकता, पुरावा त्याच्या पावती म्हणून घेऊ शकता आणि या ठिकाणी तुम्ही ओके म्हणायचं आहे. आता या ठिकाणी आपण याला बॅक करूया आणि या बॅक केल्यानंतर आपण याला ओके म्हणूया.
याला ओके म्हणणार आहोत. ओके म्हटल्यानंतर तुमचा फॉर्म हा त्या ठिकाणी कुठे गेलेला आहे, तो दुरुस्तीसाठी गेलेला आहे. आणि यानंतर तुम्हाला त्या दुरुस्तीचा फॉर्म तुम्ही कुठं चेक करणार आहात त्याला, तर वेबसाईटवर तुम्ही स्टेटस चेक करू शकता. परंतु तुमचे जे काही गावातले BLO असतील, बूथ लेवल ऑफिसर असतील, जे की मतदान काम करणारे जे शिक्षक असतील किंवा इतर कर्मचारी असतील जे की मतदानाचं काम बघतात, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही त्या ठिकाणी त्या अर्जाची विचारणा करू शकता. किंवा त्या ठिकाणी तुम्ही जी पावती डाउनलोड केलेली आहे त्याच्यावर तुम्हाला त्या BLOचा ऑलरेडी नंबर त्या ठिकाणी येईल, त्यांना तुम्ही ते कॉन्टॅक्ट करू शकता.